नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र दौलत कुंदे, निसर्ग उपचारक. बघा मित्रांनो, आज मी मूळव्याधावरती आणि अपचन, गॅस, ॲसिडिटी, ज्यांना पोटाचे खूप विकार आहेत, जे व्यसन पाणी करतात, दारू, तंबाखू, गुटखा बिटका खातात आणि त्यांची पचनशक्ती पूर्णपणे डिस्टर्ब होते, त्यांना संडास साफ नाही होत, पुन्हा खूप वेळा संडासाला बसायला लागते किंवा पातळ संडास होते, ज्यांना खाल्लेलं जेवण पचत नाही, अपचन होते, पोट गॅस पकडते, फुगून राहते, भूक कमी लागते किंवा ज्यांना वारंवार मूळव्याध होते. मूळव्याधामध्ये 3-4 प्रकारचे मूळव्याध असतात. मूळव्याधात <clears throat> गाठ होते, रक्त पडते किंवा मोड निघतात किंवा चुंबळ तयार होते. तर आज मी हे मूळव्याधावरती तेल बनवत आहे. तर ते तेल बनवताना बघा कोणकोणत्या वनस्पत्या वापरतात आणि हे तेल बिना साईड इफेक्टचं आयुर्वेदिक तेल खूप चांगले, ते कोणीही वापरू शकतात. म्हणजे मूळव्याधवाले किंवा आजार ज्यांना आहेत ते वापरू शकतात, ज्यांना नाही ते पण वापरू शकतात. कारण आपलं जे मोठं आतडं राहतं संडासचं, ते <clears throat> त्याला ते ते खूप लांब असते आणि त्याच्यामध्ये खूप घाण साचलेले असते. ती घाण तिथं राहिल्यामुळं 80 आजार होतात आणि ज्याचं पोट साफ झालं तर त्यांना आजार होती नाही. तर त्याचं कारण प्राणी बघा, प्राणी आपली संडास मल झपकत त्यागतात, त्याच्यामुळं त्यांना आजार नाही होती. पण माणसं टॉयलेटमध्ये 15 मिनटं 20 मिनटं असे बसतात आणि बाहेरचं खूप हे मैद्याच्या वस्तू खातात, त्याच्यामुळं त्यांना पोटाचे भरपूरच आजार होतात. म्हणून हल्ली <clears throat> पोटातली घाण पुन्हा रक्तामध्ये जाऊन इतरही आजार होतात. बघू आता हे तेल बनवण्यासाठी काय करावं, कोणकोणत्या वनस्पत्या लागतात. हे बघा, ही उष्णता कमी करणारी वनस्पती आहे. म्हणजे मूळव्याधामध्ये काय होते, गॅस तयार होते, गरम गॅस तयार होते. जसं तोंडात तोंड येते, तोंडाला जसे फोड येतात तसे खाली गुदद्वाराला फोड येतात. तर ही उष्णता कमी करणारी वनस्पती असल्यामुळे ही थंडावा तयार करते. त्याचप्रकारे ही दुसरी पण उष्णता कमी करणारी वनस्पती. तर हे दोन गोष्टी या वनस्पत्या उष्णता कमी करतात. त्याच्यानंतर ही जे आहे ते पचनशक्ती म्हणले जे गॅस बीस तयार होते ते नीट करतात. ही सागर गोट आहे तर ते नीट करतं. आणि त्याच्यानंतर हा जो आहे डुकऱ्याकंद मानतात याला. बघा मित्रांनो, हा मी खाऊन घेतले, पण खालून खाऊन घेतले म्हणजे याचा नेहमी वापर केला आहे तरी जिवंत राहते. म्हणजे ह्या असे कंद आपल्यांना मरून नाही देते. हे बघा, मी कापलं याच्या टाकण्यासाठी तर जिवंत आहे, पण हा मी खात खात आलो आहे.
तरी हा कोणत्याही प्रकारे मेलेला कंद नाही. हा कंद पण तसं हे पण खाऊन घेतलं तर याला तेल्या कंद म्हणतात. तर हे पण मुळव्याधासाठी खूप उपयोगी ठरते आणि ही कांड्या साबर असते. त्याच्यानंतर हे पळसाची फुलं असतात. अजून वात वाढते, तर वात वाढतोय तर अशा मूळव्याधामध्ये ते गॅस तयार होतोय. असे जी गुदद्वाराची सिस्टम असते त्याला अशा नसा असतात. तर ही शेरपगी ही पण उपयोगी असते. ही बी थंडावा निर्माण करते आणि मेलेल्या ज्या नसा असते त्यांना जिवंत करतात. आता मित्रांनो, मेलेल्या नसा जिवंत कशा होतात तर बघा, हे कंदच मेलेले नाही आहेत, हे खालून खाऊन टाकले तरी मेलेले नाही आहेत. तर हे मरती नाही म्हणजे विचार करा का तुमची बी जे मेलेल्या नसा बिसा किंवा बंद पडलेली सिस्टम हे ॲक्टिव्ह करतात. याच्यासाठी पाहिजे शुद्ध तेल. हे बघा, एकदम शुद्ध तेल आहे. तर हे तेल आणि हे सर्व वनस्पती याच्यामध्ये टाकून काढवायला लागतात. मंद आचेवरती पूर्ण हलवत राहावं लागते आणि जळून नाही द्यायला लागत. आणि असं तेल वापरलं तुम्ही, मूळव्याधाच्या ठिकाणी लावलं तर गॅरंटेड किती मोठ्या प्रमाणे भयंकर मूळव्याध असो तो नीटच होतोय आणि ऑपरेशनपासून माणूस वाचतोय. आणि त्याच्यामुळं ह्या तेलामुळं माणसाची पचनशक्ती वाढते आणि जे गॅस ॲसिडिटी याच्या अपचनामुळं जे 80 प्रकारचे आजार होतात ते पण निश्चित नीट होतात. असेच वेगवेगळी माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा आणि इतरांना पण सांगा, गरजू माणसांना, जेणेकरून फायदा होईल. तुम्ही घरी बनवा, झाडं लावा, झाडं जागवा, झाडंच आपली मायबापत. निसर्ग राहिलं तर आपण राहू. आणि जर कोणाला नाही जमलं तर माझ्याशी संपर्क साधा. माझ्याकडे असे तेल हे ते उपलब्ध असतात, कारण अनेक लोक येत राहतात आणि घेऊन जातात. कमी खर्चामध्ये तुमचा उपचार होऊन जाईल आणि तुम्ही निरोगी आणि आनंददायी राहाल, एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. ठीक आहे मित्रांनो, तर <clears throat> व्हिडिओ लांब झाले पण लक्षात ठेवा मित्रांनो, आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. हाली हाली जीवनात पैसा भेटले पण आरोग्य गेले. तर हे असे आयुर्वेदिक उपचारांचा वापर करा मित्रांनो. दवाखाना करा पण त्याचबरोबर हे पण उपचार करत जा, कारण हे पण खूप फायद्याचे उपचार आहेत.